एक नवा शोषणाचा समाज, एक नवी व्यवस्था, आणि जिथे शोषणाविरुद्ध आवाजच उठू नये अशी व्यवस्था, शोषणाचं समर्थन करावं माणसाने, पुन्हा एकदा दैववादी व्हावं, पुन्हा एकदा स्पर्धेत जावं. स्पर्धा का वाढल्या? अगोदर नशीब आपल्याला बाहेर फेकून द्यायचं, आता स्पर्धा बाहेर फेकून देते आपल्याला. काय रे दादा, बसणार आहे, मला 15च मिनिटं आहेत. मी त्यांना वशिला लावत होतो, विद्याताई नाही आल्या त्यांचे 15 मिनिटे द्या म्हणून. नाही म्हणाला विनोद, आमचं खूप शिस्तीत असतंय म्हणा. हे जे सगळं चाललेलं आहे, सामान्य माणसाच्या जगण्याला स्पर्धेचं स्वरूप आलेलं आहे. तुम्ही कुठेही बघा, टॉयलेटच्या रांगेत राहण्यापासून ते UPSCची परीक्षा पास होण्यापर्यंत फक्त कॉम्पिटिशन आहे. आणि कॉम्पिटिशन का वाढले इथे? सरळ मार्गानं लोकांना दादागिरी करून रिजेक्ट नाही करता येत, त्याला फेल नाही करता येत. त्यामुळे ज्यांना ज्यांना फेल करायचं आहे स्पर्धेत घाला आणि मारा त्याला एकदा. जगणं इतकी तीव्र स्पर्धा होईल याचा कुणी अंदाज नव्हता बांधला. कशा कशासाठी स्पर्धा करायची, कोणती कोणती वस्तू आणायची, तिला काय काय मूल्य चिकटवली जात आहेत, हे सगळं आपण पाहायला पाहिजे असं मला वाटतं. मी गेली अनेक वर्षे याच पद्धतीने विचार करतो. मला आशा वाटते की ही जी आपण सगळी एक परिवर्तनाची पहाट पाहतो आहोत, या पहाटेचा नायक फक्त फाटका तुटका माणूसच असणार आहे. हा मिडल क्लास, उच्च मिडल क्लास, सिक्स्थ पेवाला हा काही नायक होऊ शकत नाही. खालचा बॉटम लाईनचा माणूस आहे तो उद्याचं जग बदलणार आहे. कारण जेवढा शिकेल ना तेवढा बोवाचा बळी, कळतच नाही त्याच्या आईला हा कशाला झाला PhD, set, net, UPSC परीक्षा, जेवढा शाना म्हणतो त्याला ते झाला. त्याचं कारण आपल्या देशामध्ये अक्षर साक्षरता आहे पण विज्ञान साक्षरता नाही आहे. काय बोर्ड लागतात, साक्षर भारत, आणि माणूस साक्षर कधी होतो? सही केली की माणूस साक्षर होतो. इथे शहाणा कुणी होतच नाही, साक्षर होतो. इथे जलसाक्षरता माहिती नाही, इथे राज्यघटनेची साक्षरता माहिती नाही, विज्ञानाची साक्षरता माहिती नाही, मूल्यांची विचाराची साक्षरता माहिती नाही. एकच लढाई, सही करायला शिकवायचं, पोपट करायचा लोकांचा. 8 दिवस पिंजऱ्यात पोपट ठेवला ना, ऐश्वर्या रायचं नाव घेतो, कारण तो साक्षर झालेला असतो.
आपण काय पोपटापेक्षा वेगळे? त्याला पण ऐश्वर्या रायचा अर्थ कळत नाही, आपल्याला पण कळत नाही, कारण साक्षर आहोत आपण. साक्षर म्हणजे शहाणपणा नव्हे, साक्षर म्हणजे विज्ञान नष्ट नव्हे, साक्षर म्हणजे ज्ञान नव्हे, साक्षर म्हणजे मूल्य नव्हे. हे सगळं चळवळीत जाऊन तिच्या आसपास जाऊन मिळवावं लागतं, तिची व्यवस्थाच नाही आहे. शेवटचा मुद्दा की हे सगळे जे पुरस्कार सत्कार असतात ते तुमच्या लढण्याला बळ देत असतात आणि त्या बळाची लढणाऱ्यांना आवश्यकता असते, खूप आवश्यकता असते. इतकी टंचाई आहे माहिती आहे का, झेडपीचा टँकर कधी येईल आणि रिकामा कधी येईल सांगताच येत नाही, एवढी टंचाई आहे. तसंच लढणाऱ्यांच्या ऊर्जेविषयी सुद्धा आहे. लढणारे खूप आहेत. विनोदने सांगितलं 300 लोकांना पुरस्कार दिलेला आहे. याचा अर्थ काय, हा महाराष्ट्र काय वांज नाही गेलेला. ह्याच्या कुठेतरी अंगाखांद्यावर, कुठेतरी डोंगरदऱ्यामध्ये, कुठेतरी झोपडपट्ट्यामध्ये 300 लोक उगवलेले आहेत, जन्माला आलेले आहेत. आणि महाराष्ट्र फाउंडेशन ही माणसं शोधते. चांगल्या माणसाला शोधणं खूप कठीण असतं. मला एक कुणीतरी SMS पाठवला होता की सत्य पायात चप्पल घालेपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. काय स्पीड आहे त्याचं, ते लवकर सापडतं. सापडत कोण नाही, सत्य सापडत नाही, चांगलं सापडत नाही. आणि ते पकडायचं काम महाराष्ट्र फाउंडेशनतर्फे केलं जातं. मला पुरस्कार दिला म्हणून चांगलं पकडलं असा कृपा करून अर्थ घेऊ नका, कारण तसा माझा नंबर पण उशिराच लागलेला आहे. मुद्दा असा आहे की दाभोळकर काय, पानसरे काय, त्यांच्या पूर्वीची सगळी विचार परंपरा काय, चार्वाकापासून, बुद्धापासून, बसवेश्वरापासून ते दाभोळकरांच्यापर्यंत माणसाला डोळे देणारी ही परंपरा आहे. विचारवंत लढवे माणसाला डोळे देतात आणि अंधश्रद्धा माणसाचे डोळे काढून घेतात. डोळे देण्याचा, डोळे घेण्याचा हा एक संघर्ष चालू आहे. हा संघर्षसुद्धा सनातनच आहे. सनातन म्हणजे मी कुठल्या संघटनेचं नाव घेत नाही, माझ्याकडे वेळ नाही कुणाचं पण नाव घ्यायला, मी घेत नाही. रात्र पण अंधाराची आहे, दिवस पण अंधाराचा आहे. सत्तेतूनही अंधार बाहेर फेकला जातोय, शिक्षणातूनही अंधार बाहेर फेकला जातोय, धर्माच्या नावाखाली अंधार बाहेर फेकला जातोय. अंधाराचे ढगच्या ढग, अंधाराचे वादळच्या वादळं तुमच्या आणि माझ्या भोवती घोंगावतायत. कसं चुकवायचं ह्यांना, किती झिगझॅग चालायचं, किती स्पीड ब्रेकर क्रॉस करायचे, माझ्या आणि तुमच्या मनातला हा एक प्रश्न आहे.
पण आपण हरणारे नाही आहोत, लक्षात घ्या, आपण लढणारे आहोत. जय आणि विजय ह्या दोन क्षुद्र गोष्टी आहेत. तुम्ही जिंकला की हरला हे महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही रणमैदानावर किती काळ पाय रोवून उभा राहिला हे महत्त्वाचं आहे. हे काय गणित नाही ना, हे मॅथमॅटिक्स नाही आहे. हे विजय आणि पराभूत याच्या नादाला लागूच नका. ते कोणी काढलं माहिती नाही मला, खरं म्हणजे असं काय असतच नाही आहे. तुम्हाला एका ठिकाणाकडे जायचं असतं, तुम्ही जात असता. तुम्हाला एक विजयचा पुंजका पाहिजे, तिकडे जात असता तुम्ही. ह्याच्या जय विजयाचा प्रश्नच येत नाही. पण हे एकट्या अनिसचं काम नाही, हे एकट्या दाभोळकरांचं काम नाही, हे एकट्या पानसरेंचं काम नाही, कारण अंधाराचं साम्राज्य खूप वाढलेलं आहे. हिंदीमध्ये एक मोठे साहित्यिक होते कमलेश्वर, आणि त्यांचं एक मला आवडलेलं पुस्तक होतं और कितने पाकिस्तान. आणि त्या पुस्तकातला जे शेवटचे चार ओळी आहे ते मी सांगितलं की मी माघारी गेलो असं समजायचं. त्यांच्या पुस्तकामध्ये एक शेवटचा उतारा असा आहे की आंधळा झालेला कबीर हातात एक रोपटे घेऊन चाललेला आहे. त्याला काय म्हणतो आपण, बुद्ध तपश्चर्या करण्यासाठी ज्या झाडाखाली बसलेला होता, बोधी वृक्षाचं रोपटं. एका हातात कंदील आहे आणि एका हातात बोधी वृक्षाचं रोपटं आहे आणि तो निघालेला आहे जपून पायल टाकत, कारण तो आंधळा झालेला आहे. त्या आंधळेपणाच्या अवस्थेमध्ये तो निघालेला आहे. समोरून कुणीतरी दोघं तिघं आले, बहुतेक ते पत्रकारच असणार. ज्यांना आयुष्यात उत्तर कधीच देता येत नाही ते फक्त प्रश्न विचारत असतात आणि ते पत्रकार होतात. त्यातला एकाने प्रश्न विचारला, कधीतरी उत्तर पण शोधायला पाहिजे त्याने. त्याला काय आपण पेटंट घेतले काय, नुसतंच प्रश्न विचारा प्रश्न विचारा, उत्तर द्यायचे कुणी? आणि कुणाला पण काही पण विचारायचं. जो कधी शाळेतच गेला नाही त्याला विचारायचं कर्मवीरचा अर्थ काय, असं होतं काय काय. त्यातला एकाने प्रश्न विचारला, क्यों भाई कबीरा कहाँ चले और ये हाथ में लालटीन क्यों, हातात कंदील काय, आणि तू तर आंधळा आहे, आप तो अंधे हो, ये लालटीन लेकर क्या कर रहे हो. आणि कबीर इतका विचारवंत, इतका हजरजबाबी, तो म्हणाला हा कंदील आंधळा असतानाही मी हातात धरलेला हे बरोबर आहे, पण तो माझ्यासाठी नाही, अपघात डोळे असणारे लोकच जास्त करतात, ते करू नयेत म्हणून हातात कंदील आहे. मग तुला दुसरा प्रश्न विचारला, हे बोधिवृक्षाचं रोपटे घेऊन कुठे चाललास, कहाँ चले? तो म्हणाला उधर पोखरण की तरफ. पोखरण माहिती आहे ना? माहिती आहे ना पोखरण? हां, कारण वेळ संपलेला आहे त्याच्यावर बोलत नाही. पोखरण की तरफ.
क्यों पोखरण की तरफ क्यों? कारण पोखरणमध्ये इतक्या वेळेला अणुस्फोट झालेले आहेत आणि जिथे अणुस्फोट होतात ती हजारो एकर जमीन कायमसाठी वांज होते. तिच्या आत आणि बाहेर काहीच उगवत नाही. अगदी वाईट शब्दात बोलायचं तर काँग्रेसचं गवत पण उगवत नाही. काँग्रेस म्हणजे पक्ष नव्हे, गाजर गवत. आणि आपल्याकडे म्हण आहे, जे कुठे बी उगवतं, कितीही उगवतं त्याला काँग्रेस म्हणतात. आणि कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत टिकून राहतं ते, ते काँग्रेस आहे. तर ती जमीन वांज होते आणि त्या वांज झालेल्या जमिनीमध्ये मला बोधी वृक्षाचं रोप लावायचं आहे. तेच का लावायचं? त्याला साला पत्रकारांचे प्रश्न संपत नाहीत ना, तेच का लावायचं? आणि त्यांनी एक मिथ सांगितलं, बोधी वृक्ष हे असं झाड आहे की बोधी वृक्षाची मुळं अन्न पाण्याच्या शोधामध्ये शेकडो किलोमीटर, हजारो किलोमीटरचा प्रवास करत जातात. ते नुसताच प्रवास करत नाहीत, तर पृथ्वीच्या गर्भाशयात सळसळणारं सगळे विष स्वतः शोषून घेतात, पृथ्वीचा गर्भ विषमुक्त करतात, नवीन उगवण्याची संधी तिला देतात आणि वर्षानुवर्षे प्रवास करतात. म्हणून बोधिवृक्ष तिथे लावायचा आहे, कारण अणुस्फोटामुळं तिथला गर्भ फाटून गेलेला आहे. आणि शेवटचं एक वाक्य कबीरांनी सांगितलं, तेवढं लक्षात ठेवा. मैं भला अंधा अकेला आदमी, पौधे लगाकर लगाकर कितने लगा सकता हूँ, एक ही तो लगा सकता हूँ. मेरी विनती है, आप इतने जवान है, इतने क्वालिफाइड है, इतने अच्छे तालियां बजाते हैं, इतने अच्छा भाषण भी सुनते हैं, तो मेरी विनती है, हर एक आदमी को विनती है कि अपने अपने हाथ में बोधि वृक्ष का एक पौधा ले लो और पोखरण की तरफ निकलो, उधर की भूमि आपकी राह देख रही है. धन्यवाद.